घराच्या कौल असा. तर कशात मित्रांनो, तुमचं स्वागत असा मालवणी lifestyle YouTube चॅनलवर. आणि आता पाऊस पडताना मी बागेत गेलेलो असतोय. तर आम्ही बागेत बेल आणि लावलो असो. तर आता मी बागेत आमच्या दरवाजाकडे असे, बागेच्या मेन गेटकडे. तर आता मी तुमका बाग दाखवतोय. म्हणजे बाग आधी पण दाखवला असती त्या व्हिडिओतनी, पण आज आम्ही बेल आणि अशी झाडं लावलो असो नवीन नवीन, ती भाजी आणि लावली असो ती तुमका दाखवतो. तर चला तर सुरुवात करूया व्हिडिओ. का समोरच लावलो असो, पाऊस पडता त्याच्यामुळे मोबाईल भिजतो ना. हे बघा, आम्ही इकडे ह्याचा झाड लावलो, इकडे अशी झाड आहे रानवडी इलेली आहे. आणि हे बघा इकडे आम्ही अशी झाडं लावलो. हे बघा या समोर अशी दिसता ते हळद असा आणि इकडे भेंड्याची झाडं असत. तर आता पाऊस पडता तर आपण तिकडे आपल्या मांगराकडे जाऊया, तर मोबाईल भिजतोलो. पाऊस पडता हा. हे बघा आम्ही मांगराकडे असो आता. तर आता आम्ही दुसरी झाडं लावलो असो ती बघ जाणार असो. पण हे बघा पाऊस पडता इकडे, मोबाईलात दिसत नसतं पण पाऊस पडता, त्याच्यामुळे मोबाईल भिजतो म्हणून मी पटापट तुमका दाखवतोय. हे बघा इकडे आम्ही कारल्याचे आणि दोडक्याचे असे दाखवतो, कारल्याचे आणि दोडक्याचे बिया लावलो असो, या वेली लावलो. हे बघा आणि इकडनं दाखवते तुमका. आणि तवशाचे सुद्धा लावलो असो, असे तीन प्रकारचे लावलो असो. आणि हे बघा इकडे फुलं असं फुलं येते, आता एका कारली लागतली. आता मी तुमका दुसरीकडे घेऊन जाते. पाऊस पडतामुळे त्याच्यामुळे मी घाय मारतोय जरा. हे बघा मित्रांनो इकडे आम्ही कारल्याचे बेली लावलो. ते बघा तिकडे आतमध्ये, हे इकडनं असं पॅक करून ठेवलं, त्याच्यामुळे तुमका व्यवस्थित दिसत नसते रे. बघा हे बी वेली असत कारल्याचे, पॅक करून ठेवला, कारण का आमच्या तिकडे अशी बोकडा येतात, ते बोकडा खाऊन टाकतात आमची झाडं. तशी आम्ही कितींदा झाडं लावलेली असो, ती खाल्लेली असतात बोकड्यांनी, त्याच्यामुळे पॅक व्यवस्थित करूचा लागता. आणि हे बघा इकडे आमचो सोलार पॅनल हा, तर इकडे आम्ही थांबूया, मग पाऊस पडता हा. का आता मी माडात इलेलो असं आणि मी आता गेल्या वर्षी झाडं लावलेले, मे महिन्यात गेल्या वर्षी झाडं लावलेले.
ते खालती आणलंय, कारण का तिकडे झाडं बोकडा खायची आणि त्याच्यामुळे ती झाडं जरा मोठी झाली का परत परत बोकड्या खायची, त्याच्यामुळे मी खालती आणून लावलंय. तर तुमका हा बघा ह्या असं आपल्या ह्याचा झाड कडुलिंबाचा माझ्या बड्डे दिवशी लावलेलं आहे गेल्या वर्षी, हे बघा. आणि आता आम्ही नवीन पण झाडं लावलो, हे बघा. ह्या असा आपल्या ह्याचा कागदी लिंबू. आणि तुमका आम्ही चंदनचं सुद्धा झाड लावलं दाखवतो. हे बघा, हे चंदनचं झाड आहे बघा, गोल पानं दिसतात ती बघा, चंदनचं झाड असा. आणि जा मी अंजीरचं झाड लावलेलं आहे, ता मेला असा, आता काही दिसता काय बघूया, कारण काय ते बोकडाने खाऊन टाकलं अख्ख्या, त्या काय आता इकडे मागं दिसणार नाही, त्याच्यामुळे आता मी दाखवलं असते. आता इकडे आमच्या इकडची भारी हवा लागली, आता दाखवते तुमका. हे बघा किती मोठ्या प्रमाणात पाणी होता. हा बघा इकडे बघू शकताय तुम्ही, आणि इकडचा नजारा तुम्ही बघू शकताय काय भारी असा. आणि इकडे सगळा बुळबुळीत झालेला असा. आणि आम्ही बोरिंग मारलेलो. हे बघ मागे एक नारळ भेटलेलो, तर मी इकडेच ठेवतोय, नंतर घरात जाताना घेऊन जातले. आणि तो टप समोर दिसता तुमका, त्या टपात मी याचा खत बनवून ठेवलंय झाडांसाठी, तो दाखवते. हा बघा खत झाडांसाठी बनवून ठेवले. तर तुमका एक गोष्ट दाखवते, मी आत्ताच बघितलंय. हे बघा खालती उतराचा लागताला, त्याच्यासाठी तो बघा वरती मोर असा ह्याच्यावर दिसलो, घराच्या कौलांवर मोर असा. हे बघा इकडे पाणी होता. हे बघा मित्रांनो, मी इकडे आता कढीपत्ता झाडाकडे गेलो, कढीपत्ता होया त्याच्यामुळे. हे बघा कढीपत्तो. हे बघा मी इतकं बरोसो ताळकळ काढलंय, ताळकळ नाही सॉरी कढीपत्तो काढलाय.
हो, लवकर घराकडे जावा, सिद्धी येतो असा.
तर मित्रांनो आज पुरतं एवढा. तुमचा ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी काल बागेत गेले ते मी लास्ट सीन रेकॉर्ड करू विसरले, म्हणजे केले रेकॉर्ड पण रेकॉर्ड होत नाही तो व्हिडिओ. आणि तुमका अशीच कोकणातले नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद.